बघा, एका चौरसाची परिमिती 30 सेमी आहे, तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न. मित्रांनो, परिमिती दिली असता चौरसाची बाजू काढायची कशी, त्यासाठीचं हे सूत्र. परिमिती भागीला 4 का करायचे होत? चौरसाला 4 बाजू असतात आणि त्या सर्व बाजू चौरसाच्या सारख्या असतात. इथं परिमिती दर्शवली 30 सेमी, याला भागीला 4 करा, हा भाग 7.5 ने गेला, म्हणजे 7.5 सेंटीमीटर ही चौरसाची बाजू आम्हाला कळाली. प्रश्नामध्ये त्या चौरसाचं क्षेत्रफळ विचारलं. लेकरांनो, चौरसाचं क्षेत्रफळ आणि ते काढण्याचं सूत्र आहे बाजूचा वर्ग किंवा अब्लिक बाजू गुणिला बाजू, कोणत्याही एका सूत्राचा अवलंब करा. बाजू कळाली 7.5, अर्थात या 7.5चा वर्ग, हा वर्ग येतो लेकरांनो 56.25, पण हे उत्तर पर्यायामध्ये दर्शवलेलं नाही. याच्यामध्ये हा एक पर्याय आहे, पर्याय सी 225 भागीला 4, हा भाग देऊन पहा या क्रियेतून. बघा, 4 5 20, आता उरले 2, झाले 25. आता 4 4 सक 24, उरला 1, इथं दशांश चिन्ह द्या, होतील 10, म्हणजे 4 दोन्ही 8, पुन्हा उरतील 2, पुन्हा 0 द्या, झाले 20, 4 5 20. हा भाग 56.25 न जातो, म्हणून त्या चौरसाचं क्षेत्रफळ किती हो? उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.